Sanjay Raut बोलतायत, थेट जाऊयात.
का उल्लंघन है, ये सबको मालूम है. पूरे सरकारी विमान, सरकारी तामझाम सब लेकर एक पार्टी के लिए वोट मांगना प्राइम मिनिस्टर को, ये पता होना चाहिए, ये कोड ऑफ कंडक्ट का उल्लंघन है.
सर, आज
खुलासा हुआ है सैनिक स्कूल को लेकर.
उद्या गुढीपाडवा आहे. गुढीपाडव्याचं महत्त्व हे महाराष्ट्राला आणि मराठी माणसांना चांगलं माहीत आहे. अत्यंत शुभ मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा. 3.5 मुहूर्तापैकी एक. आमच्या भावना या दिवसाशी जोडलेल्या असतात. त्याच्यामुळे उद्याच्या शुभ मुहूर्तावर congress, राष्ट्रवादी congress, शरदचंद्र पवार आणि shivsena उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची, यांच्यासह आमचे सगळे घटक पक्ष महाविकास आघाडीतले यांची संयुक्त पत्रकार परिषद उद्या शिवालय नरिमन पॉईंट येथे 11 वाजता होईल. आणि महाविकास आघाडीतली पुढली दिशा, झालेलं जागा वाटप आणि प्रचार यंत्रणा कशी राबवली जाईल किंवा अन्य काही अनेक गोष्टी आहेत, त्या संदर्भात तुम्हाला हे आमचे प्रमुख नेते उद्या माहिती देतील.
नाना पटोले म्हणतात की टोकाची भूमिका घेऊ नये तुम्ही.
उद्या पत्रकार परिषद आहे संयुक्त ना, उद्या संयुक्त पत्रकार परिषद आहे. याचा अर्थ असा आहे की महाविकास आघाडीमधले सगळे किरकोळ वाद मिटले आहेत. कोणी टोकाची भूमिका घेतलेली नाही, ना congress पक्षाने घेतली, ना राष्ट्रवादी congress पक्षाने घेतली, ना शिवसेनेने घेतली. आघाडी किंवा युतीमध्ये जागा वाटपात एखाद दुसऱ्या जागेवरून अशी कार्यकर्त्यांची जी भूमिका असते त्या भूमिकेपुढे नेत्यांना थोडं झुकावं लागतं, मग समजूत काढली जाते, त्यातून मार्ग निघतो. नाना पटोले बोलतील किंवा बाळासाहेब थोरात काही बोलत असतील तर त्यांच्या कार्यकर्त्यांच्या भावना आहेत त्या त्या भागातल्या. मग शिवसेनेच्या सुद्धा अशा प्रकारच्या भावना काही ठिकाणी झाल्या, आम्ही त्यांना शांत केलं. काही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचा आग्रह होता कार्यकर्त्यांचा, पण आता काही ठिकाणी CPIM, CPM, CPIM यांना काही जागांसंदर्भात आग्रह होता. त्यांच्याशी चर्चा करून, कार्यकर्त्यांशी चर्चा करून आम्ही काही मार्ग काढलेला आहे. याचा अर्थ असा नाही की कोणी टोकाची भूमिका घेत आहे. वेगळे वेगळे पक्ष एकत्र येऊन आघाडी बनते किंवा युती, महायुती किंवा युती होत असते. कार्यकर्त्यांचं मन राखणं हे प्रत्येक नेत्यावरती एक फार मोठी जबाबदारी असते. पण मला वाटतं काल संध्याकाळपर्यंत सगळे विषय संपलेले आहेत आणि म्हणूनच आम्ही ठरवलं की आपण सगळ्यांनी एकत्र उद्या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर आपण पत्रकारांसमोर, जनतेसमोर जाऊया आणि त्यानुसार उद्या 11 वाजता शिवालयामध्ये संयुक्त पत्रकार परिषद ठरवलेली आहे.
आघाडी धर्म पाळताना सामंजस्य भूमिका ठेवावी, आघाडी धर्म
सर, मोदी आणि योगी असतील हे दोघी.
कोणी?
पाळताना सामंजस्य भूमिका ठेवावी असं वडेट्टीवार म्हणतात.
कोण? चांगलं आहे ना, वडेट्टीवार योग्य बोलत आहेत. आता या विषयावरती फार चर्चा न करता उद्याच्या संयुक्त पत्रकार परिषदेनंतर तीनही पक्षांनी आणि इतर आमच्या घटक पक्षांनी एकत्र येऊन 48 जागावर महाविकास आघाडीचा उमेदवारांचा प्रचार जोरात करावा ही आमची भूमिका आहे.
सर, ईडी के बाद अब एनआईए जो है वो बंगाल में उसके खिलाफ मामला दर्ज किया गया. टीएमसी का कहना है कि उन्होंने एक महिला के साथ छेड़खानी की और एक bjp नेता से मिलकर आए थे पहले एनआईए के जो एसपी वहां.
अगर पश्चिम बंगाल में टीएमसी के नेता ये बात सामने ला रहे हैं तो ये सच है. जिस तरह से चुनाव के माहौल में चुनाव चल रहा है, चुनाव चल रहा है और ED, CBI, NIA Bharatiya Janata party की जो विरोधी है उनको इस तरह से तकलीफ दे रहे हैं, तो लोगों के मन में गुस्सा तो होगा ही. अगर कुछ गलती की है तो वहाँ भी सरकार है, वहाँ पुलिस है, वहाँ भी अपने राज्य की जांच एजेंसी है, वो अपना काम करेगी.
अमोल कीर्तीकरची आज ईडी चौकशी होणार आहे, कसं बघ त्यांना उमेदवारी देखील दिली.
मग काय झालं? काय झालं? उमेदवारी दिली म्हणजे काय झालं? काय गुन्हा काय झाला? ज्यांच्या ईडीच्या चौकशा आहेत ते भाजपात जाऊन ते उमेदवार होऊ शकतात. ज्यांच्यावर खटले दाखल झाले आहेत ही ती चौकशी आहे आणि ज्यांच्या गुन्ह्यांवर मोदींनी हल्ले केलेले आहेत ते आणि त्यांच्या बायका मुलं ते स्वतः भाजपचे आणि त्यांच्या आघाडीचे युतीचे उमेदवार होऊ शकतात. आणि तुम्हाला अमोल कीर्तीकरवरती प्रश्न पडलाय? कोणाला प्रश्न पडला अमोल कीर्तीकरांवर?
सर, आरटीआई में एक सवाल आया हुआ है सैनिक स्कूल को लेकर. 62% ऑफ जो परसेंटेज है उसमें bjp लीडर और आरएसएस संघ की इसमें भागीदारी दिखाई जा रही है.
पूरी संस्था जो है इस देश की महत्वपूर्ण संस्था, उनके ऊपर आरएसएस ने कब्जा कर लिया है, including supreme court.
Sir, Ramnavami को लेकर बड़े बयान आ रहे हैं.
Sir, India bloc को लेके
आपने देखा मोदी जी ने भी रामनवमी को लेकर ये आशंकाएं जताई है कि राइट हो सकते हैं. वहीं ममता दीदी ने भी उन पर
नहीं, राइट हो सकती है अगर प्रधानमंत्री बोलते हैं तो. प्रधानमंत्री ने
पलटवार किया है दीदी ने भी, पलटवार किया है दीदी ने भी.
राइट्स कौन करेगा? आपके लोग ही करेंगे ना. चुनाव जीतने के लिए दंगे करवाने की जरूरत किसको पड़ती है? भारतीय जनता पार्टी को पड़ती है. ये प्रधानमंत्री की जिम्मेदारी है ये कहना कि हम राइट्स दंगे नहीं होने देंगे, लेकिन आप चाहते हैं दंगे हो जाए और उस माहौल में हम चुनाव में जाए हिंदुत्व का नाम लेकर.
सर, इंडिया अलायंस कश्मीर में फेल हुआ. इंडिया ब्लॉक, पीडीपी और एनसी दोनों ने अपने अपने उम्मीदवार उतारे.
देखो, ये दोनों जो पार्टियां हैं और दोनों बड़े नेता हैं, महबूबा जी और फारूक जी दोनों इंडिया ब्लॉक के बड़े नेता हैं.